नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय आपल्या सर्व भारतीयांसाठी आराध्य असलेले श्रीराम, ज्यांची प्राणप्रतिष्ठा आपण पाहतोय की 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये होते. आणि या सगळ्या घडामोडीचा जो काही राजकीय चर्चांना उधाण जे आलेलं आहे, ज्या पद्धतीनं त्यांच्या प्राणप्रतिष्ठेचं राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना आपण पाहतोय, यावरनं रामाच्या सुद्धा मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले असतील की मागचं आयुष्य मी ज्या गोष्टींचा विरोध करत आलो, ज्या चांगल्या गोष्टी मी अखंड भारताला सांगण्याचा प्रयत्न केला गेला, ज्यांचं जीवनचरित्र आपण पाहतोय की अखंडपणे आपण स्मरत आलो, हे सगळं जीवन जे आहे त्याच्या विरोधात ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. माझ्याही नावाचं ज्या पद्धतीनं राजकारण होत आहे, ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, यावरनं कुठंतरी आता रामाला सुद्धा विचार करायची वेळ आलेली आहे, हाच प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला असावा. यावरची ही आजची चर्चा या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, पहिल्या प्रथम मी हे सांगू इच्छितो की राम मी जे अनुभवलेले आहेत ते वाल्मिकी रामायण, ज्या संदर्भामध्ये मी स्वतः त्यांचं वाचन केलेलं आहे आणि त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न मी वेगवेगळ्या मंदिरावरनं सुद्धा केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तुलसीदासाचं रामचरित्रसुद्धा मी वाचलेलं आहे. मी हिंदीचा अध्यापक आहे आणि एक अभ्यासक म्हणून त्या संदर्भातला मी अभ्यासही केलेला आहे. आणि हे अभ्यास करत असताना मी पूर्ण देशभरातले जे रामचरित्रावर लिहिले गेलेले जे ग्रंथ आहेत, रामायण ग्रंथ आहेत, त्यांचासुद्धा अध्ययन करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर त्यातून जी रामाबद्दलची जी धारणा आहे किंवा जे राम त्यांचा उद्देश, या ज्या गोष्टी आहेत याचा जर विचार केला तर आपण पाहतो की रामचरित्र म्हटल्याबरोबर आपल्याला लक्षात येतं की रामाने वनवास भोगला आणि हा वनवास भोगण्यामागं कैकेयी होती. मंथरेच्या सांगण्यावरनं कैकेयीने हे सगळं घडवून आणलं, परंतु हे वास्तव त्याच्या मागलचा जर आपण अर्थ पाहिला तर आपल्या लक्षात येईल की हे असं असण्याऐवजी रामाने स्वतः, कारण आपण पाहतोय की कैकेयी ही जी आहे ती रामाची सगळ्यात प्रिय आई होती आणि सगळ्यात जास्त प्रेम करणारी कैकेयी ही फक्त तिला आवडणारा राम होता. त्या रामाला ती वनवासाला कशी पाठवेल हाही प्रश्न आहे. आणि एका दासी मंथरेच्या सांगण्यावरून ती कधीही पाठवणार नाही. तर राम स्वतः तिथं गेले असतील आणि मातेजवळ त्यांचा उद्देश जो आहे की मला राजत्याग करायचा आहे, मला प्रत्यक्ष वनवासात म्हणजे वनगमन करून मला पूर्ण देश जो आहे तो फिरायचा आहे आणि त्या ठिकाणचं दुःख जाणून घ्यायचं आहे, हा विचार त्यांनी कैकेयीच्या समोर मांडला असावा आणि त्यानंतर त्यांनी वनगमन केलं असावं, हा कुठंतरी या सर्व अध्ययनातून मला असं वाटतं. आणि ते जेव्हा आपण पाहतोय की वनगमन करतात त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे भारतातली पूर्ण संस्कृती जाणून घेतलेली आहे. अगदी प्राणीमात्रांपासून आपण पाहतो शबरींची त्यांनी उष्टी बोरं खाल्ली, त्यांनी प्रेम जे आहे, सर्वसामान्यांचं प्रेम जे आहे ते अनुभवलेलं आहे, त्यांचं दुःख अनुभवलेलं आहे आणि त्यांची दुःखातून सुटका करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. अगदी प्राणीमात्र जटायू प्राणी असेल किंवा आपण पाहतो वानरसेना आपण म्हणतो आहे, हे सगळं आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की रामाचा जीवनाचा उद्देश हाच होता की पूर्णपणे जेव्हा मला राजपदावर जायचं आहे, मला राजा म्हणून जेव्हा राज्य करायचं आहे, त्यावेळेला मला हे अखंड भारताचं मला ज्ञान असलं पाहिजे, मला पूर्ण लोकांची जाणीव असली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी 14 वर्षाचा वनवास केलेला आपला ऐकवात आहे. तर हे राम जेव्हा आपण पाहतोय की त्यांना कुठल्याही ज्या पद्धतीनं आता देशाचे प्रधानमंत्री असं म्हणतायत की आम्ही झोपडीत राहणाऱ्या रामाला आता आम्ही घर बांधून दिलं आहे. जर प्रत्यक्ष रामाला या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असती तर त्यांनी स्वतः ते बांधलं असतं. रामाला राजपदापेक्षा घरापेक्षा महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्यांचं दुःख आणि त्यांच्याशी त्यांचा संवाद आपण जो आहे पूर्ण अखंड त्यांच्या रामचरित्रामधून ऐकतोय. अगदी राजपदावर गेल्यावर सुद्धा एका परिटाच्या म्हणण्यावरनं त्यांनी सीतेला वनामध्ये नेऊन सोडलं आणि पूर्ण त्यांचा इतिहास जो आहे कुठं ना कुठंतरी जंगलाशी जुळलेला आहे आणि सर्वसामान्यांशी जुळलेला त्यांचा पूर्ण इतिहास आपण वाचतोय. त्या रामाला या एवढ्या सुंदर घराच्या बाबतीत आकर्षण असेल का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि ज्या पद्धतीनं राजकारण घडवलं जात आहे हे त्यांना आवडत असेल का? कारण आपण पाहतोय की गौतम बुद्धांनी सुद्धा राजत्याग केलेला होता, ते सुद्धा सगळं सोडून दुःख का होतं माणसाला त्याच्या शोधामध्ये त्यांनी अख्खं आयुष्य घातलं. आपण पाहतोय महात्मा गांधीजींनी देशाचं दुःख पाहिल्यानंतर आपल्या अंगावर सदरा घातला नाही, एका पंचावर त्यांनी पूर्ण अख्खं आयुष्य काढलं. त्यांनी वाटलं तर त्यांनी खूप चांगले चांगले कपडे घातले असते. तशा पद्धतीने आपण पाहतोय की रामाने सुद्धा अख्ख्या आयुष्यामध्ये जे आहे फक्त जनतेचं सुख पाहिलं आणि म्हणून आपण पाहतोय की रामराज्याची संकल्पना निर्माण झाली. काही जण त्याला काल्पनिक वगैरे म्हणण्याचा प्रयत्न करतात, काल्पनिक वगैरे काही नाही आहे. रामराज्याची जी संकल्पना आहे ती आदर्श आहे आणि ही संकल्पना आपण पाहतोय की सदैव वेळोवेळी पाहिली गेली आणि तशा पद्धतीनं राजकारण करण्याचा आपलं म्हणजे राजकारभार करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु आज आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं रामाचंच राजकारण होत असताना दिसतंय त्यावेळेला हे मात्र श्रीराम प्रभूंना आवडणारं नाही आहे. कदाचित हे सगळं घडवून आणणारे जे लोक आहेत येणाऱ्या 24च्या कालावधीमध्ये यांना कुठंतरी प्रभू श्रीरामच स्वतः जागा दाखवतील का? कारण आपण पाहतोय की जनतेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये या गोष्टीची चर्चा होत आहे. हे सगळं राजकारण केलं जात आहे.
जेवढ्या मोठ्या समस्या देशामध्ये आज उद्भवलेल्या आहेत, आज शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आज कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, आज व्यावसायिकांचा छोटा प्रश्न आहे, आज मोठ्या व्यावसायिक हाताशी धरून कशा पद्धतीनं शोषण होत आहे, हे सगळं चित्र जे आहे हे राम पाहत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ 2024च्या निवडणुका समोर येत आहेत आणि अशा वेळेला अशा पद्धतीचा इव्हेंट साजरा करणं आणि माझ्या नावाचं सुद्धा राजकारण करणं हे रामाला आवडण्याच्या पलीकडचं आहे. आणि म्हणून राम या वेळेला काय करतील हा सुद्धा प्रश्न आहे. कारण का आपण पाहतोय जेवढी चर्चा आजपर्यंतच्या पाठीमागच्या 10 वर्षात झाली नाही तेवढी चर्चा आज या 5-10 दिवसामध्ये होते. कारण प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे हे सगळं काय घडून आणलं जात आहे, कारण समस्या काय आहेत, प्रश्न काय आहेत देशापुढचे, आणि हे सगळं झाकण्यासाठी तुम्ही हा सगळा इव्हेंट घडून आणताय, सगळं वातावरण चेंज करताय, दिवे, उपवास, तपास या सगळ्या गोष्टी तुम्ही लोकांना म्हणजे वेडं करून सोडतायत. अरे प्रत्येकाला राम हा प्रिय आहे, परंतु तो राम जो आहे तो शबरीच्या बोरांचा स्वाद घेणारा राम आम्हाला हवा आहे. आम्हाला राम हवा आहे, आमच्यापर्यंत पोहोचलेला राम हवा आहे, आमच्या मनातला आम्हाला प्रिय वाटणारा राम हवा आहे. तुमचा शाही राम आम्हाला ज्या पद्धतीनं तुम्ही राजकीयदृष्ट्या दाखवता आहात तो राम नको आहे, आम्हाला प्रिय राम हवा आहे. हा विचार आज प्रत्येक जनतेमध्ये निर्माण होत आहे. आणि यावरनं कुठेतरी असं वाटतंय की श्रीरामचंद्रांना सुद्धा हे सगळं आवडत नाही आहे आणि म्हणून जनसामान्यामध्ये तशी भावना निर्माण करण्याचं कामसुद्धा चालू झाले आहे का? आणि आज आपण पाहतोय की प्रत्येकासमोर हे प्रश्न निर्माण होत आहेत. आज संभ्रमात आहे सगळी जनता की हे सगळं काय घडवलं जात आहे, देवाचं राजकारण तुम्ही करतायत, अशा पद्धतीचा मनामध्ये आज सर्वसामान्यांच्या मनामध्ये हे घर करत आहे. तर हे सगळं जे आहे या एकंदरीत सर्व चित्रावरनं किंवा ह्या सगळ्या परिस्थितीवरनं असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये खूप काही बदल नक्कीच राम घडवून आणतील. कारण का आपण पाहतोय की अहो गावामध्ये जर रामाची प्रतिष्ठापना करायची असेल किंवा देवळावरचे काही कार्यक्रम असतील, मंदिरावरचे, तिथं काही सरपंच जातो का हो? तालुक्यामध्ये जातो का हो कुठे? किंवा आपण पाहतो जिल्ह्यावर कुठला आमदार, त्यांचा काय संबंध राजकारणाचा आणि देवधर्माचा, धार्मिकतेचा काय संबंध? परंतु धर्माला राजकारण जोडून ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की जे आराध्य आहेत त्यांचंसुद्धा राजकारण केलं जात आहे, हे मात्र कोणालाही आवडणारं नाही आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये राम या संदर्भामध्ये योग्य निर्णय घेतील असंच मला वाटतंय. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. आपल्याला ही चर्चा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.